असं कळतंय आणि
नाही नाही, कसं आहे, कुठेही बैठका आम्ही सर्व वहिनींना भेटायला गेलो होतो, पार्थला भेटायला गेलो होतो, सगळ्या परिवाराला भेटायला गेलो होतो काल तिचे अंत्यविधी झाल्यानंतर.
तुम्ही त्या बैठकीत उपस्थित होतात का?
कसं काय इतक्या लवकर राजकीय बैठका अशा घडवणं, काल अंत्यविधी काल झाला आणि अशा पद्धतीचं कुठं बैठका कधी होतात का अशा? म्हणून आता जेव्हा आता सर्व विधी वगैरे सगळं आटोपल्यानंतर, पूजेचा विधी वगैरे आटोपल्यानंतर सर्व पवार साहेबांनी, सर्व सुनेत्रा वहिनी, सर्व पवार कुटुंब एकत्र बसतील, सर्व पवार कुटुंबात चर्चा करतील आणि काय दिशा द्यायची ते ठरवतील.
असं कळत आहे की अजित पवारांकडे असलेली जी सगळी खाती आहे ती राष्ट्रवादीकडेच राहावी यासाठीचं
नाही, पण तुम्हाला
अशी
पत्र देण्यासाठी म्हणून आता सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल गेले.
आमच्यासाठी कोण उपमुख्यमंत्री होणार, कोण मंत्री होणार यावेळेस आमच्यासाठी विचार करणं ते कठीण आहे.
एकूण आता जी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे, जो पेचप्रसंग निर्माण झालेला आहे, या पेचप्रसंगामध्ये राष्ट्रवादी एकत्रित येणं हेच फायद्याचं आहे असं आपल्याला वाटतं का?
अहो, ते फायद्याचं असल्यामुळेच माननीय अजित पवारांनी ही इच्छा प्रकट केली होती, त्या पद्धतीचे पावलं त्यांनी उचलले होते, त्या पद्धतीच्या बैठका त्यांच्या झाल्या होत्या आणि म्हणून आम्हाला सुद्धा वाटतं की आज अजितदादा आपल्यामध्ये नाही आहे, म्हणून त्यांची जी इच्छा होती, त्यांची जी शेवटली इच्छा होती दोन्ही पक्ष एकत्र झाले पाहिजे, त्या पद्धतीनं पावलं उचलली गेली पाहिजे असं माझं मत आहे.
अजित पवारांच्या फ्रॅक्शन मधले जी लोक आहेत, जी वरिष्ठ पदावरची मंडळी आहे, ते मात्र या विलिनीकरणाच्या विरोधात असल्यासारख्याच्या भूमिका त्यांच्या वतीनं किंवा तशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया त्यांच्या वतीनं सातत्याने येत आहेत.
परंतु दोन्ही,
त्यामुळे जे विलिनीकरण जे तुम्ही म्हणताय की होऊ घातलेलं होतं ते आता खूप लांबणीवर पडलंय अशी चर्चा सुरू झाली.
अशा पद्धतीचं त्यांच्यामध्ये चालू आहे असं आमच्या कोणाच्याही कानावर नाही अशा गोष्टी.
देशमुख साहेब, महानगरपालिका निवडणुकीच्या दरम्यान ज्या बैठका पुण्यामध्ये झाल्या त्याचं या एकंदरीत विलिनीकरणाची मुहूर्तमेढ त्यामध्ये रोवली होती अशी तुम्हाला काही माहिती आहे का, किंवा त्या अनुषंगाने काय सांगाल?
महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतरच आपण एकत्रित येऊ अशा पद्धतीचं त्यावेळी ठरलं होतं आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर 15 तारखेला निवडणुका झाल्या, 16 तारखेला निकाल होता, अंदाजे 20 तारखेपर्यंत आपण ठरवू. पण लगेच जिल्हा परिषदच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे ते संपूर्ण वाढलं, पुढे गेलं, मधात ही घटना झाली. म्हणून आमचं एकच म्हणणं आहे, मी सांगितलं तसं की अंतिम इच्छा दादांची होती, त्या पद्धतीनं पावलं उचलली गेली पाहिजे आणि त्याच्या बाबतीत योग्य ते संपूर्ण पवार कुटुंब ठरवतील.
परंतु नेतृत्व कुणी करावं पवारांचं?
पण या अनुषंगानं पूर्ण एकमत झालेलं होतं का पवार कुटुंबियांचं आणि पहिल्या फळीतल्या नेत्यांचं एकंदरीत? स्वतः पवार साहेबांचं.
चला, धन्यवाद.
हिंदी हिंदी.
मर्जर को लेके क्या कुछ डिसाइड हुआ था? क्या ऐसी कोई मीटिंग्स हुई थी अजीत पवार के प्रेजेंस में जब डिसाइड हुआ था दोनों पार्टीज एक साथ आएंगी?
ऐसा है कि अजीत दादा पवार महाराष्ट्र के एक गद्दावर नेता थे, एक कर्तृत्ववान नेता थे. उनके मृत्यु से महाराष्ट्र की राजनीति में बहुत क्षति पहुंची है. कल ही अजीत दादा का अंत्यविधि कल बारामती में हुआ.